या व्यासपीठावर उपस्थित असलेल्या उच्च न्यायालयाच्या माजी न्यायमूर्ती आदरणीय मृदुला भाटकर मॅडम, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे नितीनजी बगाटे, आमच्या संस्थेचे कार्याध्यक्ष कॅप्टन दिलीप भाटकर साहेब, श्रीकांतजी भाटवडेकर, सतीश दळी, प्रकाशजी कुलकर्णी, अखिल भारतीय नाट्य परिषदेचे माझे सर्व पदाधिकारी, सर्व सह
आणि या स्पर्धेच्या पारितोषिक वितरण समारंभाच्या निमित्तानं उपस्थित सर्व रसिक बंधू
नाटक
बघायला गर्दी
समारंभाला हे देखील एक महत्वाचं
आज मला
स्पर्धेच्या निमित्तानं बघायला.
आणि
आश्चर्य असं मी का म्हटलं, कारण सध्या
रंगभूमी रंगभूमीवर येणारे नाटकं आणि त्याला त्याला मिळणारा प्रतिसाद हा आपल्या सगळ्यांनाच माहिती. मगाशी मनोहरजींनी सांगितलं की स्पर्धा ही सगळ्यात मोठी स्पर्धा आहे. त्याला जोडून मी सांगतो की सगळ्यात मोठी स्पर्धा तर आहेच, परंतु देशात सगळ्यात जास्त वेळ चालणारी स्पर्धा जर कुठची असेल तर नटश्रेष्ठ रमेश भाटकर स्मृती नाट्य स्पर्धा आहे. यात शिक्कामोर्तब झालं. वर्ल्ड कप देखील एकशे ब्याऐंशी दिवस चालणार नाही, I P L देखील एकशे ब्याऐंशी दिवस चालत नाही, पण रत्नागिरीकर नेहमी काहीतरी नाविन्यपूर्ण करतात, म्हणून ही नाट्य स्पर्धा एकशे ब्याऐंशी दिवस चालून आज नवा नाट्य क्षेत्रातला नाट्य क्षेत्रातला विक्रम आज माझ्या अखिल भारतीय नाट्य परिषदेने केला.
त्याबद्दल त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो, त्यांचं मनापासून कौतुक करतो. अनेक दिवस मी समीरला विचारायचो, सतीश दळींना विचारायचो, अनिल दांडेकरना विचारायचो की आपण कार्यक्रम का करत नाही? महाराष्ट्राच्या प्रत्येक नाट्य परिषदेचा कार्यक्रम
मला असं वाटतं की त्यांनी
सगळी त्यांची एनर्जी राखून ठेवलेली होती. एकच कार्यक्रम करायचा, असा करायचा, पण तो जगात भारी करायचा, म्हणून ही स्पर्धा झाली. आणि ही स्पर्धा सगळ्यात महत्वाचं आहे की नटश्रेष्ठ रमेश भाटकरांच्या नावाला साजेशी झाली. आज अनेक कलाकार आपल्याला याच्यातून मिळणार आहेत. अनेक हौशी रंगभूमीवर काम करणारे कलाकार महाराष्ट्राच्या रंगभूमीवर जाण्यासाठी व्यावसायिक रंगभूमीसाठी तयार झालेले आहेत. आणि म्हणून फार मोठं काम अखिल भारतीय नाट्य परिषदेने केलं. मी आता श्रीकांतला सांगत होतो की याच्यामध्ये एक आपण फक्त सुधारणा पुढच्या वर्षी अशी करू की पुढच्या वर्षी सत्तेचाळीस नाटकं होते किंवा चारशे सत्तर नाटकं होते, सगळ्याचं रेकॉर्डिंग तीन तासाचं आपण करायचं.
त्याचा जो काही सगळा खर्च येईल तो देखील अखिल भारतीय नाट्य परिषद उचलेल. आणि ते रेकॉर्डिंग कशासाठी करायचं, तर त्याच्यातनं तीन चार नाटकं तुम्हाला अशी मिळतील की जी आपण चॅनल्सला देऊ शकतो आणि त्याच्यातनं त्या संस्था मोठ्या करू शकतो. आणि ज्यावेळी ह्या नाट्यसंस्था मोठ्या होतील त्यावेळी त्या नाट्यसंस्थेतले कलाकार मोठे. मगाशी इथे कलाकारांचा उल्लेख केला गेला, इथे अनुया बॅम मॅडम बॅम मॅडम आहे. त्यांना मी तर लहानपणी सुनीता बापट म्हणून ओळखायचो. त्यांनी तीन हजार नाटकामध्ये काम केलं, तीन हजार, बरोबर ना,
बरोबर, त्र्याहत्तर सालापासून.
त्र्याहत्तर सालापासून, म्हणजे माझ्या जन्माच्या अगोदर दोन वर्षापासून त्यांनी नाटकात काम करायला सुरुवात केलेली आहे. अशा ताकदीचे कलाकार रत्नागिरीमध्ये. आज आपण रमेशजींचं नाव घेतो, रमेशजींचं नाव घेणं हे रत्नागिरीकरांना कर्मप्राप्त आहे, कारण स्नेहलजींचा वारसा हा तसाच्या तसा पुढे नेण्याचं काम रमेशजींनी केलं. आजही आजही कमांडर म्हटल्यानंतर कोण डोळ्यासमोर येतं? एवढी अश्रूंची झाली फुले नाटकं आपण बघितली, पण अश्रूंची झाली फुले नाटक हे कोणाच्या डोळ्यासमोर येतं? त्याच्यामुळे आपल्या कोकणाला एक कलाकारांची परंपरा आहे. त्याच्यामध्ये रमेशजी असतील, काशीनाथ गाडेकर असतील, शंकर गाडेकर असतील, लक्ष्मीकांत बेर्डे असतील, हा सगळा जो वारसा आहे हा स्नेहलजींचा वारसा आहे, सांस्कृतिक वारसा आहे. मला तर आठवतं की मी ज्यावेळी दोन हजार अकराला अखिल भारतीय नाट्य परिषदेचं नाट्य संमेलन केलं त्यावेळी ठामपणानं माझ्या मागे कलाकार म्हणून उभा राहणारी एकच व्यक्ती होती, त्यांचं नाव रमेश भाटकर असं होतं. आणि ज्यावेळी अनेक कॉन्ट्रोव्हर्सी अखिल भारतीय नाट्य परिषदेमध्ये निर्माण झाल्या, दिलीपजी तुम्ही देखील त्या कमिटीमध्ये होता, त्यावेळी मुंबईतनं ठामपणानं सांगणारा रत्नागिरीचा एकमेव कलाकार, कोण नाही आलं तरी चालेल पण रमेश भाटकर तुझ्या कार्यक्रमाला येणार आहे, ही जिद्द आणि धाडस देखील रमेश भाटकरांच्या मंदिरामध्ये होती. त्याच्यामुळे कोकणचे सगळे सुपुत्र, माझी एक आपल्याला विनंती आहे, मला आज लिहून दिलंय की नटश्रेष्ठ कैलासवासी रमेश भाटकर असा उल्लेख करा. मी जाणीवपूर्वक कैलासवासी हा शब्द काढून टाकला, कारण ते कैलासवासी नाहीत, ते स्वर्गीय नाहीत, ते गेलेले नाहीत, ते आजही त्यांच्या कलेनं आपल्या सगळ्यांमध्ये आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की हे शब्द प्रयोग करणं आता बंद करा. नटश्रेष्ठ रमेश भाटकर एकांकिका स्पर्धा, नटश्रेष्ठ रमेश भाटकर नाट्य स्पर्धा म्हटलं तरी त्यांचं कर्तृत्व जे आहे हे सगळ्या जगाला माहिती आहे. आणि मी तर ज्या ज्यावेळी त्यांना भेटायचो, भाटकर मॅडम तुम्ही व्यासपीठावर आहेत म्हणून मी कौतुक करत नाही, पण मी ज्या ज्यावेळी रमेशजींना भेटायचो त्या त्यावेळी माझ्या तालुक्याचा एक कार्यकर्ता राज्याच्या राजकारणामध्ये काम करतोय याचा सार्थ अभिमान रमेश भाटकरांना असायचा. आणि म्हणून मी समीरला सांगितलं की जो माणूस स्वतःचा माणूस मोठा व्हावा यासाठी प्रयत्न करत होता, त्याच माणसाचं नाव या नाट्य स्पर्धेला दिलं तरच ही स्पर्धा भविष्यामध्ये मोठी होऊ शकते. म्हणजे बाकीचे कमीचे आहेत असं म्हटलं माझं म्हणणं नाही, कारण शंकर घाणेकरांचा आम्ही उल्लेख करतो. ज्या शंकर घाणेकरांनी मुंबईमध्ये सांगितलं की माझं आयुष्य रंगभूमीसाठी आहे, माझा मृत्यू देखील रंगभूमीवर झाला पाहिजे आणि माझ्या गावामध्ये झाला पाहिजे. ईश्वराची इच्छा कशी असते बघा, बरोबर ना. पिरंदवण्याला त्यांचा नाट्यप्रयोग चालू असताना शेवटचा प्रवेश असा होता की प्रकाश नलावडेंच्या मांडीवर त्यांचा मृत्यू मृत्यू होतं असं स्क्रिप्ट मध्ये लिहिलेलं होतं. पण नंतर तीन मिनिटांनी कळलं की ती ऍक्शन नवी नव्हती, तर परमेश्वरानं त्या सीन मध्ये प्रकाश नलावडेंच्या मांडीवरनं त्यांना वर बोलवून घेतलेलं होतं. एवढ्या ताकदीचे कलाकार, म्हणजे स्वतःची इच्छा आयुष्यात स्वतः पूर्ण करून घेणारे कलाकार या कोकणानं महाराष्ट्राला दिले. लक्ष्मीकांत बेर्डे असतील, अनेक कलाकार. मग अशी नावाचा उल्लेख समीरने इथे केला की भाटकर मॅडमनी ताबडतोब हे नाव वापरायला मान्यता दिली. माझ्या आयुष्यात मॅडम मी एक स्पर्धा घ्यायचो, पु ल देशपांडे महाकरंडक एकांकिका स्पर्धा, आणि ती स्पर्धा एवढी मोठी स्पर्धा असायची, महाराष्ट्रातली एवढी मोठी स्पर्धा असायची की महाराष्ट्रातले अनेक संघ प्रत्येक विभागवार त्या एकांकिका स्पर्धेमध्ये भाग घ्यायचे आणि शेवटी त्याची फायनल स्पर्धा ही मुंबई किंवा पुण्याला व्हायची. परंतु त्या स्पर्धेला पु ल देशपांडेंचं नाव द्यायचं होतं आणि म्हणून मी पु ल देशपांडेंच्या पत्नी माईंना भेटायला गेलो. मी आणि माझा एक लक्ष्मीकांत खाबिया नावाचा मित्र पुण्याचा होता, आम्ही दोघं भेटायला गेलो आणि आम्ही म्हटलं आम्हाला परवानगी पाहिजे. त्यांनी सांगितलं की जा मराठीतनं लिहून घेऊन या, तुम्हाला कशी परवानगी पाहिजे तुम्ही तुम्हाला लिहून देते. दुसऱ्या दिवशी आम्ही मराठीत सुवाच्य अक्षरात लिहून गेलो. त्यांनी सांगितलं असं नको, मला टायपिंग करून पाहिजे. पुढच्या आठवड्यात आम्ही टायपिंग करून घेऊन गेलो. त्या दिवशी इतक्या चुका काढल्या, इतक्या चुका काढल्या, म्हणजे तुमचं मराठी आहे की काय? पु ल देशपांडे महाकरंडक एकांकिका स्पर्धा मराठीची घेणार आहे आणि अनंत चुका आहे, त्या चुका पहिल्या बदलून आणा. म्हणून पुढच्या आठवड्यामध्ये चुका काढून गेलो. तेव्हा ऱ्हस्व दीर्घ बघितलं आणि ऱ्हस्व दीर्घ बघून सांगितलं की आता शेवटची तुम्हाला संधी आहे, परत जर पुढच्या आठवड्यामध्ये चुकलात तर पु ल देशपांडे महाकरंडक एकांकिका हे नाव तुमच्या स्पर्धेला ठेवायचं नाही. आठ दिवस पत्रावर एवढा किस पडला, एवढ्या मराठींच्या तज्ञांकडे घेऊन गेलो आणि शुक्रवार किंवा शनिवार आम्हाला दिलेला होता, पुन्हा एकदा माईना भेटायला गेलो. त्या देखील रत्नागिरीचं, बरोबर ना. आणि भेटल्यानंतर त्यांनी सांगितलं आता कितीही चुका त्याच्यामध्ये असल्या तरी मी तुम्हाला परवानगी देणार. म्हटलं असं का? म्हणाले तुमच्यातली चिकाटी बघितली महिनाभर.
मला काही घेणं देणं नाही म्हणून ऱ्हस्व दीर्घच्या टायपिंगच्या आणि तुमच्या सुवाच्य अक्षराच्या. मला तुमच्यातली जिद्द बघायची होती की माझ्या नवऱ्याचं नाव तुम्ही किती सचोटीनं त्या स्पर्धेला देणार आहात, किती जिद्दीनं तुम्ही देणार आहात, म्हणून तुम्हाला पाच वेळा माझ्या घरी बोलवणार. माझा स्वार्थ काही नाही. पहिली ज्या दिवशी स्पर्धा घ्याल त्या दिवशी त्या स्पर्धेचं उद्घाटन मी स्वतः करणार आहे. अशी दिग्गज मंडळी या रंगभूमीला मिळालेली होती आणि त्याचा वारसा जपण्याचा आम्ही सगळे मिळून प्रामाणिक प्रयत्न करतो. आज तर मला तुम्ही एक आश्चर्याचा धक्का दिलाय, म्हणजे माझ्यासारखी व्यक्तीच तुम्ही स्टेजवर घेऊन आला. मला असं वाटतं की आता मला जास्त वेळ रत्नागिरीचा दौरा करण्याची आवश्यकता नाही, म्हणजे मी नाही आलो तर त्याला पाठवून देऊ शकतो. पण हे कार्यक्रमापुरतं ठीक आहे. माझा विधानसभेचा फॉर्म भरताना त्याला फक्त उभा करू नका, कारण पूर्वी फोटो असायचा, आता फोटो असतो. लोकांना वाटायचं हाच Uday Samant आहे, माझ्यापेक्षा मतं त्याला जास्त पडायची. पण मला अभिमान आहे की मी देखील रत्नागिरीचा एक कार्यकर्ता, माझी नक्कल करण्या एवढा मोठा झालो. मला ज्यावेळी हा मी मला फोटो पाठवला, अतिउत्साही कार्यकर्ते काही असतात, अतिउत्साही, साहेब तुमच्यासारखं जॅकेट घेतलंय, मग काय माझं घातलंय का, म्हणजे तुमच्यासारखी दाढी ठेवली का, म्हणजे मी करायला गेलो का दाढी? नाही साहेब, बरोबर नाही. मी चार लोकांना असं सांगितलं, हा माझा अभिमान आहे, माझ्यासाठी हा अभिमान आहे आणि मीच त्याला आता माझ्या गाडीतनं फिरवणार आहे. मला जिथं अडचण होईल, मी ज्यावेळी थकेन तर जा बाबा दोन भाषणं करून ये, मला देखील सोयीचं आहे. पण एक निश्चित आहे की रत्नागिरींच्या रत्नागिरीकरांच्या आशीर्वादानं मोठा झालो आणि ही शेवटी कला आहे. कलाकारांना जपणं ही आमची सगळ्यांची जबाबदारी आहे. पण कलाकारांना कसा राग येतो तुम्हाला सांगतो. आता सतीश दहीना मी काका म्हटलो, तुम्ही अजून काका झालो नाही. मला म्हटलं समीरनं सांगितलं तुम्हाला काका म्हणाला, पण मी काका म्हटलं. म्हणजे कलावंतामधली कला ही किती जरी वय झालं तरी ती कमी नसते. आणि आपल्याला सांगायला मला आनंद होतोय की एकोणीसशे एकोणनव्वद सालापासून एकोणीसशे चौऱ्याण्णव सालापर्यंत तुम्ही जरी स्पर्धा घेतली असती तर हौशी रंगभूमीचा कला कला कलाकार म्हणून मी देखील याच्यामध्ये बक्षीस मिळवलं असतं. बरोबर आहे की नाही? मी देखील हौशी रंगभूमीवर काम करायचो, मी देखील कॉलेजमधनं अशा स्पर्धांमध्ये काम करायचो, परंतु नंतर तिकडे काय जमलंच नाही म्हणून इकडे आलो नाही. अपघातानं इकडे आलो, आमदार झालो आणि आज मंत्री म्हणून काम करतो. पण या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपली स्पर्धा ही अखिल भारतीय नाट्य परिषदेने घेतली आणि अखिल भारतीय नाट्य परिषदेने ती यशस्वी करून दाखवली. त्याच्यामध्ये मला खरोखरच समाधान आहे, कारण मी वेळ देऊ शकत नाही, राजकीय बाहुल्यामुळे प्रत्येक मिटिंगला मी उभा राहू शक-, येऊ शकत नाही, प्रत्येक जिथं जिथं तुम्हाला आवश्यकता आहे तिथं मी उभा राहू शकत नाही. तरी देखील समीर असेल, माझे सर्वच सहकारी असतील, अतिशय चांगल्या पद्धतीनं अखिल भारतीय नाट्य परिषद चालवत आहेत. याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे ही स्पर्धा आहे.
आता निकाल ठेवलाय आमच्या समोर, म्हणजे बहुतेक मी आणि मॅडमनी तो लखोटा उघडायचा आहे आणि नंतर वाईटकी आम्ही दोघांनी घ्यायची आहे. यांचे सगळ्यांचे सत्कार झालेले आहेत वीस पंचवीस जणांचे, म्हणजे उद्या हे पण सांगायला मोकळे, आम्ही जे काय दिलं होतं ते झालंय की नाही आम्हाला माहित नाही, पण आम्ही त्याच्यात दिलं होतं. पण मला शंभर टक्के पूर्ण खात्री आहे की ज्या पद्धतीनं रत्नागिरीची रंगभूमी आहे, रत्नागिरीच्या रंगभूमीचा आदर्श आहे, त्याच आदर्शानं हे सगळे नंबर काढलेले आहेत. हे मी अखिल भारतीय नाट्य परिषदेचा अध्यक्ष म्हणून जबाबदारीनं सांगतो. आणि या कुणीही सांगावं, कुणीही सांगावं बरोबर, रंगदेवतेला साक्षी ठेवून माझ्या मतदारसंघातली जरी स्पर्धा असली तर या स्पर्धेमधलं कुठचं मंडळ आहे याची साधी चौकशी देखील मी केली नाही. रिझल्ट तर सोडाच, कोणाचा रिझल्ट आलाय, कोण आहे, हा शेवटी त्यांच्या कलेचा भाग आहे आणि हे देखील पारदर्शक असलं पाहिजे. म्हणून मी अनेक वेळा समीरला सांगितलं की हे सगळे जे परीक्षक आहेत यांना देखील ज्या काही सोयी सुविधा पाहिजे त्या आपण सगळ्यांनी उपलब्ध करून दिल्या पाहिजेत, कारण शेवटी ते आपल्यासाठी तिथे जात आहेत. सत्तेचाळीस नाटकं परीक्षकाने बघणं हा देखील एक विक्रम आहे. तीन चार नाटकं बघताना किती नाकीनऊ येते, कारण मी देखील परीक्षक म्हणून गेलेलो आहे. शेवटी या संकटामधनं आपल्याला हे नंबर काढायचे असतात. शेवटी आर्ग्युमेंटच होत असते की माझं नाटक चांगलं होतं, माझा कलाकार चांगला होता, या सगळ्या गोष्टी आपल्याला बघायच्या असतात, त्याला सामोरं जायच्या असतात आणि त्याच्यावर मात करून आपल्याला नंबर काढायचे असतात. पण ते देखील नंबर अतिशय त्या त्या प्रत्येक संस्थेला साजेसे असतील अशी मला पूर्ण खात्री आहे. आज सत्तेचाळीस संघ आपल्याला मिळाले, पुढची स्पर्धा शंभर संघांची होईल. पण माझी विनंती समीर तुम्हाला सगळ्यांना आहे की आपल्यावर एक ठपका आहे कोकणी माणसावर की आपण आरंभशूर आहोत. म्हणजे आपली हे समीर, आपली सुरुवात एवढी जोरामध्ये होते, वाजत गाजत होते, परंतु नंतर आपण ते विसरतो. काळ जसजसा पुढे जातो तशा स्पर्धा कमी कमी होत जातात. माझी विनंती आपल्या सगळ्यांना आहे, आज ही रमेश भाटकरांच्या नावानं सुरू केलेली स्पर्धा ही वर्षानुवर्ष चालू राहिली पाहिजे, ही जबाबदारी अखिल भारतीय नाट्य परिषदेने स्वीकारली पाहिजे. आज अजून एक चांगलं बघायला मिळालं की जुन्या नव्यांचा अनोखा संगम अखिल भारतीय नाट्य परिषदेमध्ये आहे. म्हणजे मिटिंगला जरी सभासद येत नसले तरी इकडे सगळीकडे कार्य कार्यरत आहेत, हे आज तुम्ही सगळ्यांनी सिद्ध केलंय. आणि दुसरी महत्वाची गोष्ट या सगळ्या संस्थेमध्ये अशी आहे, जे मला मुद्दाम मॅडमच्या समोर सांगायचं आहे की मॅडम, मी एका पक्षामध्ये काम करतो, मी एका पक्षाचा कार्यकर्ता म्हणून, पदाधिकारी म्हणून काम करतो, एका पक्षाचा मंत्री म्हणून काम करतो, पण आजही माझ्या या संस्थेमध्ये काम करणारे पदाधिकारी कुठच्या पक्षाचे आहेत मला माहिती नाही. मी कधी माझ्या पंधरा वर्षाच्या अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या कारकिर्दीमध्ये तुम्ही मला मतदान करा असं जर सांगितलं असेल तर नाट्य परिषदेच्या अध्यक्षपदाचा नाही, मंत्रिपदाचा मी राजीनामा देतो, हे देखील मी केलं नाही. कारण शेवटी ती संस्था आहे, ती पारदर्शक असली पाहिजे. मी कधी अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या कुठच्या पदाधिकाऱ्याला माझ्या प्रचारासाठी बाहेर पड हे कधी सांगितलं नाही आणि हे ज्या दिवशी मी सांगेन त्या दिवशी ती संस्था टिकणार नाही. आज अखिल भारतीय नाट्य परिषदेचा विश्वस्त म्हणून देखील मी काम करतो. आज विश्वस्त म्हणून काम करत असताना समीर देखील नाट्य परिषदेच्या मातृसंस्थेवर मुंबईमध्ये काम करतो. आमच्या सगळ्यांचे प्रमुख कोण आहेत? आमच्या सगळ्यांचे प्रमुख शरदचंद्रजी पवार साहेब आहेत. पण आजही ती संस्था चालवताना मला रत्नागिरीकरांना सांगताना अभिमान वाटतो, जवळजवळ दोन हजार कोटीची प्रॉपर्टी आपल्या संस्थेची आहे, तरी देखील शरद पवार साहेबांनी सांगितलं की उदय सामंत सांगेल तो निर्णय आणि उदय करेल तो निर्णय. याचं कारण काय? तर त्या ठिकाणी देखील शरद पवार साहेब ज्या पदावर बसलेले आहेत, ज्या पक्षामध्ये आहेत, त्या पक्षाचा अजेंडा ते कधी राबवत नाही. आणि म्हणून या संस्था जगल्या पाहिजे. संस्था जगल्या तर कलाकार जगतील, कलाकार जगले तर रंगभूमी जगेल, आणि रंगभूमी जर रत्नागिरीची जगली तर या रंगभूमीचे कलाकार मुंबईच्या रंगभूमीवर जातील आणि नक्कीच एखादा तरी कलाकार रमेश भाटकर बनेल ही खात्री जर आपण बाळगली तर ह्या स्पर्धेचं सार्थक आहे असं माझं मत आहे. आणि म्हणून भाटकर मॅडम, मी तुम्हाला शब्द देतो, तुम्हाला अभिमान वाटेल अशा पद्धतीची स्पर्धा आम्ही चालू ठेवू आणि एक दिवस तुम्हाला हे देखील समाधान वाटेल की या स्पर्धेतनं रमेशजी भाटकर उभे राहिले, रमेशजी भाटकरांसारखा कलाकार उभा राहिला, हे सांगण्याचं भाग्य तुम्हाला मिळेल. अशा पद्धतीची स्पर्धा आम्ही मोठी करू. आज आम्ही फक्त तालुक्याच्या स्तरावर स्पर्धा घेतली, भविष्यामध्ये अशी स्पर्धा महाराष्ट्राच्या स्तरावर घ्यावी लागली तरी चालेल, ती आम्ही रमेशजींच्या नावाने घेऊ. एवढाच शब्द भाटकर मॅडमना या स्पर्धा मी देतो. आज खरं तर रमेशजींच्या नावाने ही स्पर्धा चालू असताना बक्षीस समारंभाला मॅडम तुम्ही येताय, तुमच्या मनातल्या भावना आम्ही ओळखू शकतो, परंतु त्यांनी दिलेला जो कलेचा विचार आहे, त्यांनी दिलेला जो रंगभूमीचा विचार आहे, त्यांनी दिलेला जो कलावंतांना कलाक्षेत्रात कसं वागायचं हा जो विचार आहे, आज चिरकाळ टिकवण्याची जबाबदारी आज रत्नागिरीकरांनी स्वीकारली. एवढाच शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.